नमस्कार, मी शुभम पेडामकर. उद्याच्या विशेष दिवसाचे महत्त्व तुम्हाला माझ्या स्पेशल रिपोर्टमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या स्पेशल रिपोर्टला. मंडळी, उद्या भारतात व्हेलेंटाईन डे साजरा होणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी मातृपितृ दिन देखील साजरा केला जातो. मातृपितृ पूजन दिवस म्हणून ओळखला जाणारा पालक पूजा दिवस हा आपल्या पालकांचा सन्मान आणि पूजा करण्यासाठी समर्पित एक विशेष दिवस आहे. पालकांचे निस्वार्थ प्रेम, त्यांच्या त्यागाबद्दलची कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याचा उद्याचा दिवस आहे. अनेक संस्कृतींमध्ये पालकांना त्यांच्या मुलांसाठी पहिलं गुरु आणि आदर्श मानलं जातं. पालक नेहमी आपल्या मुलांना जगण्याची मूल्य, नैतिकता आणि जीवन कौशल्य शिकवतात, जी पाल्याच्या व्यक्तिमत्वाला आकार देतात. पालक पूजा दिनी मुले विविध परंपरा आणि उत्सवांद्वारे त्यांच्या पालकांबद्दल त्यांचे कौतुक आणि आदर दर्शवतात. काही सामान्य प्रथांमध्ये आई वडिलांना देवता म्हणून पूजा करणं, प्रार्थना करणं, त्यांना भेटवस्तू देणं, त्यांच्यासोबत दर्जेदार वेळ घालवणं यांचा समावेश आहे. आजच्या या खास दिवशी पालकांना काय वाटतं, चला तर मग जाणून घेऊयात.
मातृपितृपूजन दिनानिमित्त पालकत्व या संकल्पनेकडे पाहत असताना करिअर आणि पालकत्व ही अनेकांना तारेवरची कसरत वाटते. माझ्या बाबतीत मात्र माझा अनुभव खूपच आनंददायी ठरला. मुळात तुम्ही तुमच्या मुलांना तुम्ही नोकरीनिमित्त का आणि कसं बाहेर असणार आहात, काय करत आहात याची व्यवस्थित कल्पना दिली तर ते तुम्हाला पूर्ण सहकार्य करतात. माझा अनुभव हा असाच होता. मी ज्या ठिकाणी काम करते आर जे म्हणून, तर वेगवेगळ्या प्रहरात मला काम करावं लागतं. कधी रात्री उशिरा किंवा पहाटे लवकर जाणं येणं. अशा वेळेला माझ्या मुलाला ज्या वेळेला ह्या कामाची मी पूर्ण कल्पना दिली, त्याने ते इतकं आनंदाने स्वीकारलं आणि त्याचा अनुभव मला असा आला की माझ्या ह्या करिअरच्या धावपळीमध्ये माझा मुलगा अधिक स्वावलंबी झाला. कारण आपली आई बाहेर आहे तर आपल्याला स्वतःलाच आपल्या काही जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजे त्याची जाणीव त्याला झाली होती. आताच्या काळातलं पालकत्व, भविष्यामध्ये ही मुलं आपल्या आईवडिलांशी कशी वागणार अशी चिंता अनेकांना सतावते. एवढं मात्र मी नक्की सांगेन की नवीन पिढी जी आहे तिची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे.
सगळ्यांना माहिती आहे चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे.
नाही नाही, पण तसं नसून खऱ्या अर्थाने हा मातृपितृ दिवस म्हणून मनवला मनवला जातो.
आम्ही दोघांनी या विषयावर बोलायचं का ठरवलं, कारण आम्हाला पण एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे प्रिनेश आणि तो आहे सहा वर्षाचा. ठीक आहे, तुला आठवतं नेहमी मला सगळे बोलतात की वर्किंग वुमन जर असेल तर घरी मुलांवरती संसार कसं केलेला जातो, पण मला खूप प्राऊडली फील होतो हे बोलायला सगळ्यांना की मला माहिती आहे माझा मुलगा आज सहा वर्षाचा आहे पण तो खूप इंडिपेंडेंट आहे. हाऊसमेड असो किंवा हाऊस हेल्प असो किंवा माझी सासू, माझी आई जे मला सपोर्ट करतात माझ्या जीवनात, त्यांनी माझ्या मुलाला इंडिपेंडेंट बनवलं. आणि माझा मुलगा जे बघतो की आई वडील दिवसभर बाहेर आहेत आणि रात्री येतात, त्याला माहिती पडतं की मम्मी पप्पा माझ्यासाठी म्हणजे मेहनत करतात, तर त्यामुळे तो इतका व्यवस्थित वावरतो सगळ्यांमध्ये. कुठे गेलं तर शांत बसणं, इव्हन एज्युकेशनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करणं आणि मोबाईल तर सगळेच मुलं बघतात. असं नाहीये की फक्त वर्किंग वुमन्सचे, घरी असलेल्या पेरेंट्सचे पण बघतात, पण ते टेक्नॉलॉजी आहे, we all are getting connected to A I. तर मला असं वाटतं की सगळे इंडिपेंडंट आहे तर सगळ्यांनी चांगले संस्कार करण्यासाठी इंडिपेंडंट व्हावं.
बरोबर आहे. आपण आपण कितीही बिझी असलो तरी पण आपण मुलांवर त्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. बस एवढंच मी पॅरेंट्सला सर्वांना सांगू इच्छितो.
हॅपी मातृपितृ दिवस.
मातृपितृ दिवस.
Thank you.
नमस्कार. आजचा दिवस म्हणजे खऱ्या अर्थानं दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल, कारण आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि मातृपितृ दिनही आहे. आज कियारामुळे आम्हाला आई बाबा होता आलं. मात्र सगळ्यात मोठं चॅलेंज पालक झाल्यावर काय असतं, तर त्यांच्यावरती कशा पद्धतीचे संस्कार करायला हवेत. पण मला असं वाटतं की कुठल्याही संस्कार वर्गात जाऊन आपल्या मुलांवर संस्कार होत नसतात, तर ते संस्कार आपल्यातूनच समोर येतात आणि आपल्यातूनच ते मूल शिकत असतं. त्यामुळे आपण जेव्हा जी जी गोष्ट करतो ती आपल्या मुलांवरती त्या पद्धतीने लादली गेली पाहिजे असं करू नका. जर का तुमची स्वप्न अपूर्ण राहिली असतील तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही मुलांना प्रेशराईज करू नका. हा सगळ्यात मोठा पालकत्वाचा एक मुद्दा आहे, कारण आज आपण बघतो की अनेक जण आपली स्वप्न ही आपल्या मुलांवर लादतात आणि ती पूर्ण करण्यासाठी मुलांचा आधार घेतात. तर असं बिलकुल करू नका, कारण आपल्या मुलांना काय व्हायचंय ते ते त्या त्या वयात ते अगदी शिकत असतात. आज अनेक जण मातृपितृ दिन साजरा करण्यात मग्न आहेत, पण हा साजरा करण्यासाठी एखाद्या हॉटेलमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन हा साजरा करण्याची खरंच गरज आहे का? तर तसं नाही. तुम्हाला गरज आहे तुमच्या मुलांना वेळ देण्याची, तर तो तुम्ही कसाही देऊ शकता. एखादं पुस्तक वाचन करून किंवा त्यांच्यासोबत एखादा खेळ खेळून किंवा अगदी तुम्हाला वाटलं तर एखाद्या गोष्टीवरती चर्चा करून. त्या त्या वयात त्या त्या मुलांना त्या गोष्टी सांगितल्या गेल्या पाहिजेत. तेच खरे संस्कार असतात आणि योग्य संस्कार हे आई वडीलच करतात. त्यासाठी कुठल्याही संस्कार वर्गात जाण्याची गरज नाहीये. त्यामुळे हॅपी व्हॅलेंटाईन डे आणि अर्थातच पॅरेंट्स डेच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
पालक पूजा दिनानिमित्त सादर झालेल्या आजच्या विशेष अहवालामध्ये एवढंच. आमचा हा विशेष अहवाल तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करतो. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत पहाजागृत रहा जागृत.
Jagrut Maharashtra News चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.